हॅलो, आला का? बरं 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 बरं. अहो दहा दिवस झाले राव मागतोय मी, आमच्या गावाला एक स्पेशल वायरमन द्या, वायरमन द्या, आता दिलाय त्यांनी. काय सगळं व्होल्टेजचा प्रॉब्लेमच आहे, ज्याला येते त्याला फुल येते आणि ज्याला नाही त्याला त्याच्या टी व्ही चालना, झिरो बल चालणार. जाऊ दे आता, चला बघूयात प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल बहुतेक आता. ठेवू का मग? हा
सरपंच, गावात नवीन वायरमन आला ना आज.
हां हा एक आता त्याचाच फोन आला होता.
लई ताईट आहे राव. त्याला चार वेळा म्हणलं मला घे तुझ्या बरोबर पार्टनरशिप मध्ये.
कस काय ganthan kumar, तो काय धंदा आहे का, व्यवहार आहे का, बिझनेस आहे का, काय आहे का, पाण्याची ग- लावायची टपरी टाकायची? अरे राजा, ती वायरमन पोस्ट वेगळी आहे, ती काय पार्टनरशिपमध्ये चालणारी फर्म आहे का एखादी?
हो मला येतं ना, पण आता कुणाची फ्यूज गेली मीच बसून देतो ना. कुणाचं मिक्सर बिघडला मीच करतो ना.
गंठ्या, अरे हे एम ई सी बीचे कामं, हे म- याचे कामं वेगळे असतात लाईटचे. तुझे तुझं तू तुला काय शिक्षण आहे, प्रशिक्षण घेतलंय तू, काय घेतलंय तू? काहीच घेतलेलं नाहीये. तू येडेचाळी करू नको, त्याचा त्याचं त्याला त्याची ड्युटी व्यवस्थित करू दे. आला इतक्या दिवसांनी आपल्या गावाला एक स्पेशल वायरमॅन भेटलाय, तू का काही काड्या करू नको, काही गोळ घालून ठेवू.
अहो आत्ता एकाचा फ्यूज आणि एकाचा डिओ बसून आलोय मी, सगळं येतं मला.
वायर म्हणजे सगळे काम येतात तुला.
हा
तुला फेज न्यूट्रल काही कळतं का? वरून लाईटचं तुमचं आर्थिंग किती आहे, काय आहे, व्होल्टेज किती आलंय ते चेक कसे करायचे, काय कळतं रे घंट्या तुला? काय तयारी केली तू अशी?
तयारी केली ना मी.
काय केलंय?
हे काय वायरमनचं शर्ट चोरून आणलंय.
अयो, त्या वायरमन गावात आल्याला त्याचा शर्ट बी चोरला का तू?
हा मग मला लहानपणापासून इच्छा आहे मला वायरमन बन नाही वायरमन बनायची.
चोरी करायची लोकाला. तर काय काय करावंस काय बुवा, तर काय त्या माणसाने काय तोंड जोडून घ्यावं का त्याचा शर्ट तू घेऊन आला इकडं?
ते असं त्याकडे दुसरा एक्स्ट्रा. आणि मला पैशाची अपेक्षा नाही, मी त्याला पैसे बी नव्हतो मागत. फक्त म्हणलं त्याचबरोबर जाऊन कामं करायची आणि शिकायचं आपलं.
पोलवर चढता येतं का तुला?
चढता येईल ना आता, कोणता माणूस आईच्या पोटातून शिकून येतो.
तू तर लयच मोठमोठ्या बाता मारायला लागला गाड्या. तुला सुरपर रुंब्याला जड झाड झाडावर नीट चढता येत नाही, तू पोलवर चढणारीच होय.
हा हळूहळू शिकलं की चढन ना मी.
तू शिकशील कधी, काम करशील कधी? हे लाईट आहे, चिकटला फिकटला तू काय आता आमच्या गावाला सरी पिढा होईन.
चप्पल घातली की नाही चिकटत माणूस.
हे कोणी सांगितलं तुला?
मी वाचलो होतो एका पुस्तकात.
अरे अभ्यासक्रम असला असता पुस्तकात आज कुठेतरी नोकरी लागला असता. हे असं याला त्याला नसता म्हणत बसला मला वायरमन करा वायरमन करा. जा,
नाही पण मला वायरमन व्हायचंच आहे.
एक काम करतो, तू शर्ट ज्याचा आहे त्याला देऊन टाक. हा, आणि आपलं घरी जाऊन गुरं बिरं सोड.
हा बरं झालं.
हा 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 ते देऊन टाक बरं का शर्ट, नाही तर बघ.
येऊ का? हा देतो ना. दिलाच.
काय सुजाताबाई बाहेर येऊन बसल्या, गरम नाही होत का तुम्हाला?
कोण तुम्ही? अहो गंठन भाऊजी, शर्ट बदलला काय?
हा हा मी आता याच्यात लागलो ना एम एस सी बी.
हा का, बरं आहे बाबा.
मला आहे ना कपडे भेटले पण ते हेच भेटलं नाही, ते ना पिवळे हेल्मेट, त्याच्यामुळे हे घालून येतो तुम्ही.
हा अच्छा, ते टोपीच्या ऐवजी तुम्ही हे घातलं वय.
हा कमून बाहेर कमून येऊन बसले.
बर. अहो ते गरम होत होतं ना आतमध्ये, काय सांगू तुम्हाला, कूलर चालाना, मिक्सर चालाना, टीव्ही चालाना, व्होल्टेजच पुरत नाही हो गंठन भाऊजी. आता चेअरमनला फोन केला तर मरणाची फुल लाईट त्यांची तर.
आणि चेअरमनला करंटच लई आहे, डबल फेज आहे तिकडं,
बघा ना.
त्यांचा करंट आहे ना. आता मी काय आयडिया करतो, तुमची डीपी आणि त्यांची डीपी, चेअरमनचा करंट इकडं तुमच्याकडं सोडतो.
म्हणजे
अहो ही तुमची जी डीपी आहे तिला पावर कमी आहे आणि चोरमनच्या डीपीला पावर जादा आहे, मग दोन्ही डीपी एकत्र करतो मी आणि दोन्हीची पावर तुमच्या घरात सोडतो.
हा बरोबर. हा जमन.
हा मग नुसतं असं बटन निम्म जरी दाबलं ते फॅन बांग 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 फिरत.
बर करा.
कुठं आतमध्ये डीपी?
नाही हो तिकडं चेअरमनच्या तिकडं वाईट ते.
ठीक आहे, येऊ मग.
हा घरामध्ये कुठे डीपी असते?
लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, बँगलोर, गोवा आणि काश्मीरला. आणि सुजाताबाई कुठं कुठं जायचं हनीमूनला हो. काय सुजाताबाई खूप निवांत बसल्या झाडाखाली.
हा मग काय करणार, गरमत आहे लय घरात.
घरात गरम होतंय. हा म्हणजे हा उन्हाळा काय तुम्हाला सहन व्हायना,
हा मग तसंच म्हणायचं.
मग त्यापेक्षा जाऊ ना कुठंतरी बाहेर फिरायला.
फिरायला?
हा
कुठं फिरायला?
चला तुम्ही लोणावळा, खंडाळा, कोल्हापूरचा पन्हाळा, आणि तुम्ही म्हणत असाल तर गोवा आणि बँगलोर आणि काश्मीरला.
राहू द्या तेवढं डीपीचं बघा, साळ व्होल्टेज घेतलं ओढून, इथं माझं फॅन चालाना, कूलर चालाना, तुम्हाला म्हणते मिक्सर सुद्धा चालाना, भुंग भुंग करते. अहो झिरो लाईट सुद्धा लागाना माझ्या घरात, असं पाटर वाट वाटून हात दुखायला लागले माझे पार.
आम्हाला बोलावलं असतं तर आम्ही वाटून दिलं असतं.
हा वाट
कसला आवाज आलाय?
हायला गंठन भाऊजी डीपीवर पोहोचले का ना?
डीपीवर पोहोचा. त्याला आता हिला काय मध्येच फोन करायला. हा काय रे, बारा झाला? कसला बारा झाला? टीव्ही, हा फ्रीज, मिक्सर, वॉशिंग मशीन सगळं जळालं. तू नाही जळाली आहे का अजून? बरं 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 बरं. अरे बापरे, म्हणजे चांगलं दोन अडीच लाखाचंच नुकसान झालं म्हणायचं. कस काय झालंय?
काय झालं? अहो हा मग अशी ते गंठन भाऊजी आले होते, मी त्यांना सांगितलं की असं असं झालंय माझ्या घरी, व्होल्टेजच पुराणा.
हा हा
मग ते म्हणले का मी लागलोय म्हणे आता ते वायर म्हणायच्या ह्याच्यात मी करतो म्हणे.
हा
ते म्हणले का चेअरमनची तुमची डीपी एकत्र करतो आणि मग सगळं करून तुमच्या घरात येईन.
हा. अ, काय करून ठेवलं तुम्ही गंटनी? सगळं डीपे एकत्र आमच्या तिकडे दोन अडीच लाखाचं नुकसान झालं ना, सगळं घर जळालं, अख्खा धूर निघलाय तिकडून आता.
मला हम्म, घरी जावं लागेल आता.
अहो थंड करते ना काहीतरी पिऊन.
अहो थंड पिंड काय नाही, आता मी तिथं गरम झालोय. हा का हम्म, दोन अडीच लाखाचं नुकसान झालंय. काय सरपंच त्या गंठ्याने काय कुटाणा करून ठेवला, कोणत्या टिप्या जोडायचे म्हणलं, सगळ्या घरी आमचा नाही का बार करून टाकलाय. फ्रीज म्हणू नका, ते काय आपलं टीव्ही म्हणू नका, वॉशिंग मशीन म्हणू नका, मिक्सर सगळ्याचा धूर करून टाकलाय तिने.
तुम्हाला सांगत होतो त्या बॅण्याला तरी बी तू वायरमन होऊ नको. अरे वायरमनचं प्रशिक्षण एक शिक्षण आहे काय आहे त्याच्याकडं? त्याच्याकडे फक्त एक शर्ट आहे, तो बी त्या वायरमनचा चोरलेला, आणि एवढ्या याच्यावर तो सगळं वा अहो, काय राव, तो मोठा बार झालेला पाहिजे माहिती ना तुम्हाला?
आणि मग तेच ना, गा- बार झाल्या बरोबर आम्हाला फोन आलाय करून सगळा खा जळालाय म्हणून.
तो बार नक्की गंठ्याने केला असणार आहे, बाकी काहीच नाही.
शंभर टक्के त्या अं, सुजाताबाई मला म्हणल्यास ते दोन डिपे एकत्र करणार, व्होल्टेज वाढवून देणार म्हणून.
अरे डीप्या काय साध्या का? पासष्ट पासष्ट एक एक डीपी आपली.
पण ते काय झालंय ते तरी बघू ना आपण, चला ना.
हिला थांबले. अरे नीट धरे
कोण आहे सरपंच?
बाबो, अरे नीट धरे.
ए कोण आहे रे हो?
होय. काय झालंय काय झालं?
खाली थोडे नीट तू तू नीट धर तिकडून. अगं बाबो,
अरे कोण आहे?
कोण आणलंय धरून हे?
ओळख आहे ना काय तुम्हाला कोणी?
अरे घंटे.
हा हे.
घंटे हो.
हा
आणि असं काऊन झालं याला?
आता
अरे हाय का गेलं रे?
काय माहिती. हे, बघ रे. नॉर्मल फुसफुस चालू, नॉर्मल एकदम.
हात बाहेर काढ, सगळ्या शेंबूड फेकीन बाहेर.
हे
जिवंत आहे ती.
अरे मग त्याला क- बघा ना काहीतरी सरपंच, काय झालं ते.
तुम्ही हजार रुपये द्या. दोन दोन हजार.
ए, अरे याच्यामुळं तर माझं अडीच लाखाचं नुकसान झालं आणि याला हजार रुपये पळा तुम्हाला याचा लाख
ए, अरे उचल रे बाबा, उचल रे.
ए, दवाखान्यात घेऊन जा.
हा. होय, प्रेम, धर.
नुकसान करून परत मला हजार रुपये मागू राहिले.
ते बघा पंचनामे बोलावं लागते.
हा ना, ते मग काय झालंय बघावं लागणार आता.
चेअरमन उद्या कुठं जायचं नाही बरं का, आता सांगतो.
हम्म. का बरं?
मी गंठनसाठी एक पोरगी बघितली, खालापूर आहे ना खालापूर, तिथं माझी मावळण राहती, तिची पुतणी आहे.
हा का? असं हा. हा का?
हा तर ते बोलले एक बघा बघा पोरग बघा. मग आता सध्या हाय गंठनचं म्हणलं तर गंठन दाखवून घेऊ आपण पोरगी. पोरगी आहे ना कमी वयाची नाही जास्त वयाची नाही, पोरगी एकदम मापात आहे.
सरपंच दिसायला कशी दिसायला?
घंट्या, पोरगी दिसायला कशी याच्यापेक्षा तुझं लग्न होतंय हेच महत्वाचं आहे.
हा बरोबर आहे.
हा पण पोरगी चांगलीच आहे, म्हणजे चांगली म्हणजे लय चांगली आहे म्हटलं तरी चालत.
बर
बरं, याला सांभाळीन अशी.
म्हणजे सांभाळीन बी, आखीव रेखीव सगळे. म्हणजे थोडक्यात काय माहितीये का, मॅरेज मटेरियल आहे.
अरे वा, मग तर काय.
हा मॅरेज मटेरियल आहे.
आणि त्यात सरपंच म्हणतेत म्हणले काय,
बरं तुझी काय इच्छा, अपेक्षा, महत्वाकांक्षा काय तुला?
काय नाही, हुंडा नको काही नाही, एक नारळ मुलगी दिली तरी चालेल.
हा
फक्त आजकाल आहे ना की लोक नाही का भजे बिजे नाही करीत जेवायला लग्नात, त्यांना ना भजे करा पालकाचे आणि बटाट्याचे.
अरे गंठन पोरगी भेटते काय कमी आहे का? पालकाचेच पाहिजे ना बटाट्याचे. मी तुला चल वीस वीस रुपयाचे भजे खाल्ले तर तू फुकशील, आणि कशाला त्यांना सांगू पाहुणे रावळ्यात चव घालायला भजे करा ते म्हणते इकडे काय घरी भजे खात नाहीत का काय तुम्ही?
बरं मग तुमच्या घरी खायले हो भजे.
हा ये बाबा, नाही तर हॉटेलात चल.
त्याला गांजाचे भजे चारी तू एकदा.
तुला उड्या आणल्या पाहिजे त्यांनी. मग नाही बघ मी घेतलंय.
किती घेतला ती?
साडेआठशे.
साडेआठशे रुपयाला.
हो.
अरे दीडशे रुपयाचे इकडून तिकडून उचलून आणणार, चालला साडेआठशे रुपये.
ये प्रेम आहे सॅम.
ब्रँडेड आहे.
काय
अरे बा, इथं बसले थोबाड घेऊन त्या गंट्याच्या सोयरीक येऊन त्याचं लग्न होईन, आपण बसा बोंबलत.
गंठ्याला सोयरी केली त्याचं लग्न होईल.
काय बोलतो कमल्या, कोण द्यायला बसले पोरगी त्याला?
अरे अरे बा, मी आता स्वतः ऐकले सरपंचांच्या आत्याची पुतणी आहे, ते खालापूर गाव नाही का?
मग हा
खालापूरची?
हा.
अरे तुला भारी घरा नाही तिथं.
अरे मग त्यांची पोरगी पाहिली या गंठ्याला, ती सोयरिकीला जाणार आहे. चांगला डाव आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आपण अगोदर जर गेलो, आपण जर नियोजन लावलं, ताव मारला बाई दोघं तिघांपैकी आपलं तुझं तर काय विषय तुझं झालेलं आहे, आम्ही दोघंच आहे फक्त रेस मध्ये, पण आपले विषय होईल ना मग.
हा हा आपण दोघं आहेत ना. वहिनी एक काम कर ना मग, फोन लावून सांग ना मग, फोन लावू त्यांना, आपण जाऊ.
अरे पण नंबर माझ्याकडे नाहीये.
हे माझ्याकडे आहे नंबर.
ऐका
कोण ते खालापूर त्यांची आत्याची.
हा अरे माग मी त्या आत्याला सोडायला नव्हतं गेलो का सरपंचाच्या?
एक काम कर, फोन लाव, फोन लाव. ते कसं जरा अनुभव माणूस आहे, त्यांनी हातभार लावला तर आपलं काम होईल.
हा राव. अरे या गांठ गांठ्याचं हुस्तर येडा, आपण त्याच्यापेक्षा काय कमी आहे का?
आ.
मला सांग येडा, एकदम दिसायला विसायला बरं हे नाही म्हणून हा?
मग दिसायला मी तसं चांगला त्यापेक्षा.
अरे पण फोन लावून काय करू?
अरे त्यांना सांग म्हणजे कसं माहित.
दोन नवजवान तरुण तडफदार, कमवते धमवते, सेटल आहे, परमनंट आहे, काहीतरी सांग, ते येते तुमच्याकडं म्हणून
हा बघायला
आयडिया आहे तू बघ थांब
बघायला. हा सगळे वावर बिवर या करत आहे आपल्याला रे, बाग आहे ती शेत आहे.
गाडी घोडा बंगला बिंगला सगळे त्यांच्याकडे, हे पण सांग. मग
हा सकाळ दुपार संध्याकाळ खायला आपण फळाशिवाय
एक मिनिट. हा
मग <laughs>
खात नाही.
ए
टरबूज खरबूज.
हॅलो, हा साखर आत्या बोलताय का? अहो मी इकडून सोनेवाडीतून बोलतोय. हा हा ते अं, आपले दोन मित्र आहेत, तर काय लग्नाच्या वयाचे आहेत. तुमची पोरगी, तुमची पुतणी, हा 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 तिच्यासाठीच तिच्यासाठीच. हा बघा पोरग एकदम भारी आहे, दोन्ही पोरं भारी आहेत दोन्ही पैकी. बघा तुम्हाला जे आवडेल ना, दोघांच्या घरचं चांगलं आहे, खाते पिते घरचे आहेत एकदम, पैसा पाणी भरपूर आहे. हा मग एकाची तर बारा एकर बाग आहे ते अख्खं. हा मग चार एकरा शेततळ आहे त्याच. हा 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 चालन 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 चालन, येतो आम्ही येतो. हा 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 चालन ठीक आहे. आणि ऐका, ते कोणते अजून एक कोण बघितला होता वाटतंय तो कोण सरपंचांनी? हा तोच तो तो बुटका ganthan kumar. ऐका, नादी लागू नका त्याच्या, कामातून गेलेली केस ते गावातून अख्खी वावळून सोडलेला आहे. हा आणि नाही घर नाही दार नाही, नाही शेती, दुसऱ्याच्या शेतात राबत आहे, आणि काय नादी लागलं तुम्ही त्याच्या? हा हा नाही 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 आपल्याकडचे पोरं, अहो तुम्ही मला काय सांगा पोरं, तुम्ही पोरं तर बघा फक्त. चालन चालन आजच चालन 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 ठीक आहे. हा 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 येतो येतो आम्ही येतो, चालन. हा ऐक ना, आपल्याला लवकर निघावं लागल मग.
अरे लगेच जाऊ, लगेच चल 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 लवकर.
चला ना मग लगेच जात पप्पी नको बाद झालं. चल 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 लगेच.
तुला नवरदेव बघायला मला आवडेल राव.
अ-
असं काय बघत आता कसं कमल्या तो लग्न होत ते. हा.
आ त्यो नवरदेव सजला का नाही अजून?
काय काय अजून कळा ना भाऊ.
बरं ते तुमची फॉर्च्युनर न्यायची का आमची गाडी न्यायची?
काय तुम्ही म्हणता ना तसं.
मग एक काम करू, तुम्ही काढा फॉर्च्युनर, तेवढी छाप पडन सोयरी केला, वाटलं डिझेल मी टाकीन.
चालन कसं बी तुम्ही म्हणता.
आहे का नाही? चालेल. पण आपण तिघच होतो राव, तीन तिघड काम बिघड नाही व्हावा.
एखादं घ्या अजून एक जण.
आहे का नाही? सोयरी केला तीन माणसं नाही चालत म्हणतात, आहे का नाही?
चौथं घेऊन एक जण. हा.
हे बघ आला चौथा आला.
सरपंच, आपल्याला सुरुंग लागलाय.
हा सुरुंग लागलाय?
हा, पॅन्ट्याच्या सोयरिकीला.
काय झालं? काय झालं?
काय झालं?
हा
अहो तिकडं ते श्याम, प्रेम आणि कमलेश, श्यामने काहीतरी मध्यस्थी केलंय आणि त्या कमल्याला पोरगी अं, गंठ्याला जी बघितली ती बघायचा प्लॅन चाललाय.
हा
मी माझ्या कानाने ऐकलं आणि डोळ्याने बघितलंय.
अरे पण असं कसं शक्य आहे? सोयरीक मी आणली, ती माझी मावळण आहे, यांचा कस काय मध्ये डाव सीजन?
आपण या याच्याकडे काय नंबर आहे ना तुमच्या मावळणीचा?
हा तो सोडायला जात असतो श्याम.
हा, मग त्यांनी फोन करून सांगितलंय तिकडं की ते पोरग फालतू येन, त्याला पोरगी देऊ नका आणि ते गावात तुकारवानी हिंडत येन आणि तू हे होत करू पोर येत बागायत ते घरानं यांचं.
काय पण त्यांनी असं काय केलं?
आता काय माहित बा त्यांचं काय झालंय ते, मी फक्त ऐकलंय.
मग त्यांना काय दुसरी सोयरीक दाखायची काय गाडी तिथं?
आ, दुसरी सोयरी कशाची, यांनाच यांची पोळी भाजून घ्यायची सरपंच, एवढं डोक्यात यायला पाहिजे.
आता कमल्यासाठी म्हणत होता त्यो श्याम, कमल्या मी तुला लग्न लावून देतो त्या पोरी सगळं.
मग
म्हणजे कमल्यान प्रेम पोरगी बघायला जाणार आहेत का काय?
हा हा, आता ते म्हणले बा आम्ही संध्याकाळपर्यंत तुम्हाला सांगत होत.
कधी जाणार आहेत असं?
हो
म्हणजे थोडक्यात निघाले असतील ते. हा म्हणजे पोहोचायला त्यांना अर्धा तास लागत.
बरोबर.
बघा बा तेवढ्या रोखा ते आपल्या घंट्यासाठी. मी चाललोय मळ्यात.
ओ ऐका ना, कपडे कोणते घालू? पोरगी बघायला जाताना मला काहीच कळना.
अरे तुझ्या पार इथं सोयरिकीला सुरुंग लागलाय आणि तू अजून कपड्यातच गुतून बसलाय का?
सुरुंग म्हणजे?
सांगा सरपंच आता.
आता तुम्हीच डोकं चालवा, काय चालवायचं ते, मग आता बंद पडले.
नाही अशा याच्यात आमचं चांगलं डोकं चालतं. आता मी सांगतो तसा फोन लावा फक्त तुम्ही.
आता कवा सांगायचे सांगा ना, का सोयरीक झाल्यावर तिकडं?
नाही सांगतो ना, तुम्ही कान करा इकडे.
हा असं
हम्म बघा मात्रा एकदम झाली.
बर. माझा नंबर असेल तुमचा मोबाईल काढा,
हम्म.
त्या पोरीच्या बापालाच फोन लावतो डायरेक्ट.
हा.
वाजवतोय वाजवतोय. हॅलो, हम दुबई से शेख बोलती, तुम्हारे पास पोरगी असती, चांगली पण दिसती. अच्छा अच्छा, मग तुम्ही आमच्या दोन माणसांना दाखवती, तुम्ही पैसे घेते, पोरगी देती, आत्ताच निघती. दोन असते आमचे एजंट, आत्ताच निघती. हा पोरगी त्यांच्या ताब्यात देते, पैसे ताब्यात घेती. हम वो दुबई को लेके जाती और उसको उधर से बेच देती.
हाँ, दो एजेंट भेजती हम अभी, उनके पास पैसे भी दे देती. हम फोन रखती. ठीक है.
आता बघा पुढे आता काय होत.
पण मला काय म्हणायचं, माझ्या या शेख मध्ये साऊथ बी घुसला होता का?
<laughs> अहो काम पक्क होणार आहे बाकी का.
होणार आहे ना? बर.
ते दुबई मधल्या साऊथचा चेक असेल, साऊथ एरियातला.
हा, right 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 दक्षिण.
दक्षिण दक्षिण भारतातला शेख.
मी घरच्यांना म्हणणार आहे मला लग्नात इंटरेस्टच नाहीये.
मग
चेअरमन, कलाकार पाहिले का कलाकार? <laughs>
आले आले, या या या.
हे अरे काय झालं तुम्हाला?
सरपंच कुत्र्याच्या कळवंडीत सापडले का काय?
बाबू सरपंच तुमचं नाव सांगितलं म्हणून वाचलो, नाही तर ढेकळात पळू पळू मारला मला मम्मी.
अरे सरपंचामुळे तर मार खाल्लाय तुम्ही.
अरे माझं नाव सांगितल्यामुळे तुम्ही सुटले. हा, अरे पण ही अवस्था झाली कशी तुमची?
अहो त्यांचा गैरसमज झाला, त्यांना वाटलं आम्ही पूर्वी काय घरात एजंट आयो.
सरपंच मला सांगा, कोणत्या अँगलने दुबईचे एजंट वाटत? कधी शनिवार वाडा क्रॉस केला नाही राव.
थोबाडा म्हणतो तसे देत.
ये ना मग इथं बुक्की लागली असं दाबड आज भिंतीला आपटलं बाबू.
आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत.
अयो, पण तुमचं लवकर आम्ही तुमच्या नावामुळे सुटलं, वाचलं, जीव आमचा आहे आज.
श्रद्धांजली काय वाहू का दोन मिनिटं?
नाही, आहेत अजून आहेत हे.
हा बर.
बाबू
परत जाता काय पोरगे बघायला?
मी मी संन्यास घेणार आहे सरपंच, मी जाणार आहे लांब असं. अयो, चला भाऊ. कुठे आहे? अयो. मम्मी.
पुरी जिरली पुरी.
यांना कळतच नाही याचे जन्म झाले ना.